माकडाच्या हातात कोलीत देण्यापेक्षा मतदार सुज्ञ, नितीन गडकरींचा इंडिया आघाडीला टोला. माकडाच्या हातात कोलीत देण्यापेक्षा मतदार सुज्ञ आहे, त्यांना माहीत आहे मतदानाच्या वेळी काय करायचं, असा टोला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी इंडिया आघाडीला लगावलेला आहे. आज दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या जाहीर सभेतून ते बोलत होते. नितीन गडकरी म्हणाले की आज जयचंद कासलीवाल यांची आठवण आली. जयचंद कासलीवाल यांनी या भागात भाजपसाठी मोठं काम केलेलं आहे. त्या त्या ठिकाणाहून विधानमंडळात निवडून आले, त्यांना मी आदरांजली वाहतो. हा परिसर नेहमीच्या शेतीच्या दृष्टीने आदर्श परिसर आहे. नाशिक जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी येथे चांगले काम करून नावलौकिक मिळवला. आपल्या शेतकऱ्यांची सर्वात मोठी समस्या पाण्याची आहे. मला जलसंपदा विभागाचा मंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्या काळात मी महाराष्ट्राला अठरा हजार कोटी रुपयांचा निधी दिला. जे प्रकल्प पन्नास टक्के पूर्ण झाले होते त्याचे काम पूर्ण करण्यासाठी हे पैसे देण्यात आले. डॉक्टर आहेर असल्यापासून येथील अनेक लोक मागणी करत होते की सह्याद्रीच्या पठारावरील बरेचसे पाणी अरबी समुद्रात वाहून जाते. नार पार प्रकल्पाची चर्चा होते. ते पाणी आपण गोदावरीत आणायचे, ठिकठिकाणी साठवायचे आणि जायकवाडीपर्यंत धरण भरून घ्यायचे अशी कल्पना होती. मात्र या प्रकल्पाला विरोध विरोध झाला, त्यामुळे काही अडचणी आल्या. मात्र आता हे पाणी अडवून नाशिक, अहमदनगर आणि मराठवाड्याला पाणी मिळवण्यासाठी आपण योजना केली आहे. मला विश्वास आहे की ही योजना नक्कीच मार्गी लावण्याकरिता आपण प्रयत्न करू. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा, थांबणाऱ्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा, असा कानमंत्र त्यांनी यावेळी उपस्थितांना दिला.
की या देशातल्या गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे. आज ही गरिबी, भूकमरी, बेरोजगारी आहे, त्याचं कारण काय आहे की साठ वर्ष आपण ज्यांना संधी दिली त्या काँग्रेस पार्टीच्या चुकीच्या धोरणामुळे आज ही परिस्थिती निर्माण झाली आहे. हा देश बदलू शकतो. तुम्ही दहा वर्षात आम्ही जेवढी कामं केली तेवढी काँग्रेसवाल्यांनी साठ वर्षात नाही केली. आता मी रस्त्याबद्दल काही बोलणार नाही, कारण तुम्हीच बघता. मी दहा बारा पंधरा हजार कोटी रुपयाची कामं तुमच्याकडे केली आहे हायवेची. मला सांगा, मी मंत्री बनण्याच्या आधी किती कामं झाली हो? ही का झाली? याचं श्रेय मला आहे? नाही. भारती ताईला आहे? नाही. अय्यर साहेबालाही नाही आहे, बावनकुळे साहेबांना नाही, विखे पाटलांना नाही. याचं श्रेय कोणाला असेल तर माझ्या समोर बसलेल्या जनतेला. तुम्ही जर भारती ताईंना निवडून दिलं नसतं, भाजपचं एनडीएचं बहुमत आलं नसतं, नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले नसते आणि मी जर मंत्री झालो नसतो तर तुम्हाला कुठं रस्ते मिळाले असते जी? अंधेरी रात में दिया मेरे हाथ में घूमते रहो.
आणि म्हणून मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की असा माकडाच्या हातात कोलीत देणं बरोबर नाही. तुम्ही सुज्ञ, तुम्हाला माहित आहे कोण काय आहे. तेव्हा तुमचं मत हे तुमचं भविष्य ठरवणार आहे. आणि मी हे स्वप्न बघणाऱ्यापैकी आहे की स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेज झालं पाहिजे. मी सुरू केली, कामाला सुरुवात केली आहे. पाच लाख रुपयामध्ये पाचशे स्क्वेअर फूटचं घर, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, उत्तम बगीचा, गाय म्हशी ठेवायची व्यवस्था आणि खेळाचं मैदान, आयुष्यभर वीज फुकट, पाणी फुकट अशी योजना करून स्मार्ट विलेज आता तयार करतोय.
Bureau report, S B N Marathi, Nashik.